Jintur तालुक्यातील बोरी येथील के. जयकुमारजी जैन सार्वजनिक वाचनालयास महाराष्ट्र शासनाचा डॉ. बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट सार्वजनिक ग्रंथालय पुरस्कार 20 ऑगस्ट रोजी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. उच्च व तंत्र शिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय, मुंबई यांच्या वतीने सन 2022 ते 23 या वर्षाच्या ग्रामीण विभाग व वर्गाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट सार्वजनिक ग्रंथालय पुरस्कारांचे वितरण SNDT महिला विद्यापीठाच्या दीक्षांत सभागृहात करण्यात आले. रोख रक्कम, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र असे पुरस्कारांचे स्वरूप होते. व्यासपीठावर उच्च व तंत्रशिक्षण विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी, उपसचिव प्रताप लुबाळ, राज्यसभेचे माजी खासदार तथा ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर, संभाजी ग्रंथालय संचालक अशोक गाडेकर, राज्य ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉ. गजानन काटेवार यांची उपस्थिती होती. जैन वाचनालयाच्या अध्यक्ष सौ. मीना जैन, सचिव बालाप्रसाद सोमानी, उपाध्यक्ष पवन ओझा, सौ. प्रतिभा ओझा, अभिषेक जंबुरे व ग्रंथपाल नेमिनाथ जैन यांनी हा पुरस्कार स्वीकारला. शासनाचा हा पुरस्कार मिळाल्याबद्दल जैन वाचनालयाचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.